जय अहिल्या, जय मल्हार सर्व ताई दादांना. मी आज बनवत आहे पनीरचे मोदक. अगदी कमी साहित्यात हे मोदक होतात. घरात पनीर होतं, तुम्ही त घरी तयार करू शकता किंवा विकतही आणू शकता. पनीर मिक्सरवर दळून घेतलं आहे. त्यासाठी दोन तीन चमचे मिल्क पावडर लागणार आहे आपल्याला आणि दोनच चमचे साखर. तुम्हाला हवी असली तर तुम्ही जास्तही टाकू शकता. कढईमध्ये एक चमचा तूप घ्यायचं आहे. त्या तुपामध्ये आपण मिक्सरवर फिरवलेलं पनीर टाकायचं आहे. म्हणजे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक तिची थोडीशी फजिती होती माझी, पण प्रयत्न करते. पनीरचे मोदक मी पहिल्यांदाच बनवते, बघू प्रयोग सक्सेस होतोय काय. पनीर आपण मस्तपैकी परतून घ्यायचे आहे. फार काही वेळ लागत नाही त्याला, दोन तीन मिनटात ते अगदी मऊसर परतून झाले. करत असताना आपण गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, गॅस फुल करायचा नाही आहे, कारण कढईला लागण्याची शक्यता असते. आता ह्याच्यात आपण तीन चमचे मिल्क पावडर टाकूया. मिल्क पावडर टाकल्यानंतर पनीर आणि मिल्क पावडर मस्त एकजीव करून घ्यायची. गॅस आताही कमीच असू द्यायचा आहे. हे दोन्हीही व्यवस्थित परतल्यानंतर त्यात पिठी साखर ॲड करायची आहे. तुम्हाला जर फार गोड आवडत असतील तर तुम्ही पिठी साखर जास्तही घालू शकता, पण आमच्याकडे जास्त गोड कोणी खात नाही, त्यामुळं मी दोनच चमचे घातलेली. हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर ते ताटात काढून घ्यायचे आहे आणि ताटात काढल्यानंतर थोडा वेळ थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर मगच पुढची प्रोसिजर करायची आहे. मी आता ह्याच्यात थोडीशी वेलची पूड घालते, तुमच्याकडे असेल तर तुम्ही केशरही घालू शकता. आणि बारीक कापलेले बदाम काजू अगोदर माझ्याकडून दाखवायचे राहिले होते, घरातल्याच साहित्यात होतं. आणि सर्व मिश्रण आता एकजीव करून घ्यायचे.
चांगलं एकजीव झाल्यानंतर त्याचा असा मस्त गोळा तयार करायचा आहे. माझ्याकडं घरात टुटी फ्रुटी होती, ती आता मी साच्यावर घेऊन छान असे मोदक बनवणार आहे. टुटी फ्रुटीमुळे मोदकाला छान कलर येणार आहे आणि दिसायलाही सुंदर दिसतील. प्रयत्न केला आहे, प्रयत्नही सक्सेस झाला आहे. बघू आता बाप्पांना आवडतायत का. संध्याकाळच्या आरतीला मी बाप्पांना मोदक देणार आहे. छान तयार झालेत मोदक. असेच आपण सर्व मोदक तयार करून घेऊ. प्रत्येक वेळेस असं साच्याला थोडंसं ड्रायफ्रूट लावून मोदक बनवून घ्यायचे आहेत. स आता पुढील सर्व मोदक आपण बनवून घेऊ. दिसायला तर खूप छान दिसत आहेत, चवीला कसे झालेत सांगता येत नाही. बघू संध्याकाळच्या आरतीला बाप्पांचा प्रसाद कसा होतोय. आपला पहिला प्रयत्न यशस्वी झाला की माणसाला करण्याला खूप हुरूप येतं. अशा प्रकारे आपले मोदक तयार झालेत. थोडेसे कमी झालेत, पण पुढच्या वेळेस मी नक्की जास्त करीन.